नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. खरंच हा अनुभव ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तारक मंत्राची ताकद काय असते, खरंच या ताईंच्या अनुभवावरून आपल्याला अंगावरती शहारे येतात ऐकून. त्या ताई सांगतात की म्हणजे माझा जो कोणी माझ्या बहिणी अनुभव ऐकतील त्या त्यांच्याही आयुष्यामध्ये जर असेच काही प्रॉब्लेम सुरू असतील तर त्यांनी घाबरून न जाता खरंच स्वामींची सेवा करा. तुमचं तुमच्या आयुष्यामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. तर त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये खूप काही चढउतार झाले, मी खूप खडतर प्रवासातून वरती आलेली आहे. माझ्या आयुष्यात म्हणजे जेव्हा कोणीच नव्हतं, काहीच आधार नव्हता, जेव्हा मी स्वामींचीही सेवा करत नव्हते तेव्हा मला खूप एकटं एकटं वाटायचं. असं वाटायचं माझ्याही आधाराला कोणतरी असावं, माझ्यासोबत कोणीतरी उभं राहा. म्हणजे असं एकटं जेव्हा आपण पडतो तेव्हा कोणाच्या तरी आधाराची गरज असावी असं आपल्याला सतत क्षणोक्षणी भासत असतं. तर त्या ताई सांगतात की मलाही तसंच वाटायचं की माझ्याही आधाराला कोणीतरी सोबत असावं, पण तसं कधीच होतच नव्हतं. मग आमच्या शेजारच्या ताई स्वामींची सेवा करायच्या. एक दिवस मी त्यांना विचार त्यांनी मला सांगितलं की तुम्ही स्वामींच्या सेवेत का येत नाहीत? तुम्ही स्वामींची सेवा एकदा करून बघा, तुमच्या आयुष्यातील सगळे प्रश्न मार्गी लागतील, सगळे प्रश्न मार्गी लागतील आणि तुमचं आयुष्य बदलून जातंय की नाही बघा. मग या ताईंनी मनावरती घेतलं की बाबा चला, ह्या इतक्या कळकळीने सांगतायत आणि माझ्याही आयुष्यामध्ये कमी प्रॉब्लेम नाहीयेत, तर मी एकदा स्वामींची सेवा करून बघते. तर त्या स्वामींची सेवा करायला लागल्या. आता स्वामींची कोणती सेवा असते सुरुवातीला, ते स्वामी चरित्र सारामृत आणि अकरा माळी जप. तर त्या ताईंना अकरा माळी तर जप होत नव्हता, पण त्या ताई जसं जमेल तसं एक माळ करायच्या आणि तीन तीन रोज स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचायच्या. असं करता करता त्यांनी दहा ते पंधरा वर्ष स्वामींची सेवा केली, पण त्यांना अनुभव काही येत नव्हता. पण त्यांच्या आयुष्यामध्ये कळत नकळत खूप चांगले बदल घडत होते. पण त्यांचे प्रारब्धाचे भोग एवढे तीव्र होते की त्यांना असा जो अनुभव हवा होता तो अनुभव कधी येतच नव्हता. पंधरा वर्षाच्या नंतर, पंधरा वर्ष सेवेत असल्याच्या नंतर त्यांच्या आयुष्यामध्ये त्या ताईंचं म्हणजे जेव्हा लग्न झालं तेव्हा त्या ताई लग्न होऊन सासरी गेल्या. तर त्या ताई सांगतात की मी जेव्हा सासरी आले तेव्हा मला तिथे खूप म्हणजे खूप छळ व्हायचा. माझ्या सासूबाई पण खूप त्रास द्यायच्या. त्याच्यानंतर माझे जे मिस्टर होते ते पण खूप त्रास द्यायचे. म्हणजे त्रास देऊन देऊन त्यांनी अक्षरशः मला खूप कंटाळून टाकलेलं होतं आणि माझ्या सासूबाईंना तर मी नकोच होते, पण मी तरीही तिथेच राहायचा अट्टहास केला. कारण आपल्याला जो म्हणजे आपलं जे सासर असतं, शेवटी त्रास झाला आणि सुख मिळालं तरी आपल्याला तिथेच काढायचं असतं, असं ताईंचं मनामध्ये पक्क होतं की काही झालं तरी मला इथेच दिवस काढायचे आहेत. म्हणून त्या त्यांच्या पतींसोबतच, त्यांच्या मिस्टरांसोबतच राहायच्या. पण एक दिवस असं झालं, त्यांचे मिस्टर ड्रिंक करून आले आणि त्यांना खूप मारहाण करायला लागले. तर हे असं करता करता त्यांचा त्रास खूप वाढत गेला. मग त्यांच्या सासूबाईंनी ठरवलं, म्हणजे ह्यांना त्या ताईंना पण बोलायचे की तू वांजुटीच आहेस, तुझ्या लग्नाला एक पंधरा वर्ष झाली, वीस वर्ष झाली, तरीसुद्धा तुला पा मूलबाळ होत नाहीये, तू काहीच क तू काहीच कामाची नाहीयेस. असं करून त्यांनी माहेराला त्या ताईंना माहेराला पाठवलं आणि ह्या त्यांच्या ज्या मुलाचं लग्न होतं, त्यांच्या म्हणजे त्या ताईंच्या मिस्टरांचं दुसरं लग्न लावून दिलं. का तर त्यांना मूलबाळ होत नव्हतं म्हणून. आता दुसरं लग्न लावून दिलं. <clears throat> दुसरं लग्न लावून दिल्याच्या नंतर काही दिवसातच काही दिवसांमध्येच त्यांच्या मिस्टरांचं त्यांचे मिस्टर वारले. खूप ड्रिंक करायचे, त्या ड्रिंकमध्येच ते वारले. तर आता ह्या दोघी सवत होत्या आणि त्या दोघी सवत असल्यामुळे त्या दोघींचं घरामध्ये पटत नव्हतं. मग त्यांनी त्यांच्या सासूबाईंना, सासू सासऱ्यांना सांभाळायचं ठरवलं. आता एकमेव आधार म्हणजे पहिलं एक तर आधार कोणाचा नव्हता, लग्न झाल्यानंतर नवऱ्याचा आधार होता, ते पण त्या त्यांचं पण असं झालं. मग शेवटी ताईंना खूप एकटं एकटं वाटायचं, कोणाचाच आधार नव्हता, होते ते फक्त आपले स्वामी समर्थ महाराजच. आणि सासू सासरे खूप थकलेले होते, खूप म्हातारे झाले, खूप म्हणजे असे थकून गेलेले होते, त्यांनाही सांभाळायला कोणीच नव्हतं. आणि जी सवत होती ती काही लक्ष देत नव्हती, ती तिच्या तिच्या कामातच राहायची. म्हणून मी ठरवलं की आता आपलं जे काही आहे ते सासू सासऱ्यांना सांभाळायचं आणि शेतीच्या जीवावरती आपण कष्ट करून आपलं घर सांभाळायचं, असं त्या ताईंनी ठरवलं. तर ताईंना शेती होती, शेती आणि चार गायी होत्या, शेती होती, चार गायी पाळलेल्या होत्या. त्या गायींच्या आधारावरच त्यांनी स्वतःचं घर चालवायचं ठरवलं. काबाड कष्ट करून त्या स्वतः स्वतः घर चालवायच्या, त्यांच्या सासू सासऱ्यांनाही सांभाळायच्या, अगदी आई वडिलांपेक्षाही चांगलं खूप सेवा करायच्या त्या सासू सासऱ्यांची. मग त्यांना हळूहळू कळून गेलं की बाबा म्हातारपणामध्ये आपला मुलगा तर राहिला नाही, पण सुनेने आपल्याला एकदम मुलासारखं प्रेम दिलं. मग त्या त्यांनी सुद्धा सुनेला जीव लावायचं ठरवलं. कारण अशा काळामध्ये जेव्हा माणूस थकून जातो तेव्हा त्या टायमिंगला जो मदतीला येतो तोच खरा आपल्या जवळचा जीवाचा असतो. मग त्यांना एकदम मुलीपेक्षा पण सून जवळची वाटायला लागली आणि ती सुद्धा एकदम अगदी मुलीसारखी प्रेम द्यायला प्रेम त्या ताई प्रेम देत होत्या, त्यांना त्यांचा सांभाळ करत होत्या, सेवा करत होत्या. त्या ताई सांगतात की जेव्हा मी त्यांची सेवा करायचे तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच तेज राहायचं, एक वेगळाच आनंद राहायचा. मी खूप कष्ट करायचे, भले मला त्रास झाला तरी चालेल, पण मी ह्यांच्याकडे बघून म्हणजे सासू सासऱ्यांकडे बघून, माझ्या आयुष्याकडे बघून तर तरी मी कष्ट करत होतेच. असं करता करता त्या ताई सांगतात की मी स्वामींची सेवा तर कधी बंद केलीच नाही, कारण माझ्या सोबतीला कोणीच नव्हतं तेव्हा माझ्या स्वामींची सेवा आणि माझ्या स्वामी समर्थ महाराजच सोबत राहायचे. या सगळ्या प्रवासामध्ये सुद्धा स्वामींनी खूप मोठी साथ दिली. त्याच्यानंतर त्या ताईंनी म्हणजे मध्येच एक असं वादळ आलं की त्यांनी जे चार गाई पाळलेल्या होत्या त्यातली एक आजारी पडली. आजारी पडली म्हणजे तिला एक आजार झाला. तिच्या अंगावरती पूर्ण असे रोगट जसे फोडफोड असतात किंवा ज्या कांजण्या टाईप राहतं तसं तो आजार झालेला होता. आणि ती गाई, त्या गाईला सतत ताप यायचा, कुडमडून जायची, ती खात पीत नसायची. आणि हे करता करता तेच बघून दुसऱ्या गाईला इन्फेक्शन झालं. असं करता करता चारही गाईला तसंच झालं. तर त्या ताई खूप म्हणजे घाबरून गेल्या की आता आपलं सगळं काही या गाई आणि शेतीवरतीच आहे, तरी म्हणजे इतकं मुका जनावराला जर काही झालं, आपल्यासारख्या माणसाला झालं तर आपण बोलून दाखवतो, सहन करतो, पण त्या मुक्या जनावराला झालं तर कळतही नाही आणि काय करावं सुचतही नाही. तर त्या ताई सांगतात की गाईच्या बाबतीमध्ये असं झालं आणि मला काय करावं काही सुचत नव्हतं. तर त्या ताई सांगतात मी खूप टेन्शनमध्ये राहायचे, पण स्वामींना मनोमन प्रार्थना केली होती की स्वामी काही करा पण ह्या म्हणजे गाई सुधरू द्या आणि ह्या आजारातून बाहेर येऊ द्या. तर त्या ताईंनी त्या गायींसाठी म्हणजे मना मनानेच ठरवलं होतं की मी आता तारक मंत्र म्हणणार म्हणून अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायच्या आणि तारक मंत्राचं तीर्थ बनवायच्या. तर त्या त्या ताईंनी असं ठरवलं होतं की मी हे तारक मंत्राचं जे तीर्थ बनवणार आहे ते मी गाईला पाजणार. पण ती गाई काही खातही नव्हती आणि पितही नव्हती, पण तरीही ताईंनी प्रयत्न करायचं ठरवलं. जे तारक मंत्राचं तीर्थ होतं ते तीर्थ आणि जी विभूती पडलेली होती ती विभूती एक दिवस पोळी केली त्याची, आपली जी चपाती असते ती चपाती करताना त्या चपाती चपाती पीठ जे मळतो त्या पीठ मळतानीच ते तारक मंत्राचं तीर्थ वापरलं आणि चपाती झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये विभूती टाकून ती गुंडाळून काही करून त्या गाईला चारायचीच होती म्हणून. ताईच्या डोक्यामध्ये एकच होतं की काही करून ही विभूती आणि तीर्थ गाईला गेलंच पाहिजे. जरी तिने खाल्लं नाही तरी सुद्धा बळच तिला घालायचं. आणि काय चमत्कार व्हावा, त्या दिवशी त्या ताईचं गाईला चारायला गेल्या तर त्या ताईने ती पोळी खाल्ली, सॉरी त्या गाईने ती पोळी खाल्ली, ताईने ती पोळी चारली आणि गाईने ती खाल्ली. तर ते खाल्ल्याच्या नंतर ताईंनी मनोमन रात्रीची प्रार्थना, रात्रीच्या वेळेस हा प्रयोग केला होता, हा उपाय केला आणि त्या ताईंनी मनोमन प्रार्थना केली की स्वामी समर्थ महाराजा सकाळपर्यंत ह्या गायी पूर्ण सुधारलेल्या पाहिजेत म्हणून. आणि त्या ताई झोपायला गेल्या. सकाळ बघतात तर काय, सहा वाजताच्या अगोदरच खूप खडबड खडबड असा आवाज आला. पण ताईंना वाटत, ताईंची डेअरिंगच होत नव्हती बाहेर येण्याची, कारण काळा कुट्टा अंधार, कुत्रे कुत्रे भुंकत राहायचे. त्यामुळे ताई काय बाहेर आल्या नाहीत आणि बघितलं नाही की काय कशाचा आवाज येतो किंवा काय, कारण घरामध्ये कुणीच असं पुरुष करता पुरुष नव्हता, बाई माणसंच होती आणि जे सासरे होते ते पण खूप थकलेले होते, म्हणून सगळं काही ताईंच्या जीवावरती चाललेलं होतं. तर त्या ताई सांगतात की माझ्यासमोर म्हणजे मी बाहेर तर आलेच नाही, पण जेव्हा सहा वाजले तेव्हा बघते तर काय, पूर्ण गायी उठून बसलेल्या होत्या. म्हणजे तुम्ही म्हणजे मी रोज बघायचे, जेव्हापासून त्या गाईला आजार झाला होता तेव्हापासून ती तीन चार दिवसापासून ती गाय हलत सुद्धा नव्हती, उठत सुद्धा नव्हती, अगदी झोपलेली तर झोपलेलीच राहायची. पण ज्या दिवशी मी हा गो पोळी चारू म्हणजे पोळीचा उपाय केला, पोळी चारली, तारक मंत्राचं तीर्थ आणि विभूती लावली, त्या दिवसा विभूती खायला घातली, त्या दिवसापासून म्हणजे एका रात्रीमध्येच त्या गायी उठून बसलेल्या दिसल्या. खूप हालचालही करत होत्या. सकाळी उठल्या उठल्या बघितलं तर आणि खातही होत्या. बघा, हा जो चमत्कार आहे, हे सगळं काही शक्य झालं ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे शक्य झालेलं आहे असं त्या ताई सांगतात. आणि खरंच स्वामींची लीला खूप अगाध आहे. त्या ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे माझा जो म्हणजे घर भागवण्याचा उदरनिर्वाह होता तो स्वामींनी वाचवला. आणि बघा, मुक्या जनावरांना आपण आपल्यासारख्यांना झालं तर आपण सहन करू शकतो, आपण तोंडाने सांगू शकतो की मला हा त्रास होतोय, मला असं असं करायचं आहे, पण मुक्या जनावरांचा त्रास आपण कसं काय समजून, म्हणजे त्यांना पण जीव आहे, त्यांचा पण जीव आपण जाणला पाहिजे. ते बोलूही शकत नाहीत, त्यांचा त्रास शेअरही करू शकत नाहीत. पण खरंच स्वामींची कृपा खरंच अगाध आहे, स्वामींची लीला अगाध आहे. स्वामी म्हणजे तारक मंत्रामध्ये मी तर सांगेन की जो कोणी माझा हा अनुभव ऐकत असेल तर त्यांनी किंवा या संकटातून किंवा या अडचणीतून जर कोणी शेतकरी वर्ग किंवा अजून कोणी जात असेल तर त्यांनी घाबरून जाऊ नका. तुम्ही फक्त स्वामींवरती श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, नक्कीच तुम्हाला त्या संकटातून काहीतरी मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक आपले स्वामी समर्थ महाराज एवढे दयाळू आहेत, इतके म्हणजे आपली माऊली आहे ती की आपल्याला मरणाच्या दारातून सुद्धा आणू शकतात, एवढी ताकद आपल्या सेवेमध्ये आहे. तुम्ही फक्त मनापासून सेवा करा, स्वामींना शरण जा, नक्कीच तुम्हाला त्या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, ती अडचण दूर झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जो कोणी स्वामी स्वामी नेहमी सांगतात, जो माझ्या दरबारात येतो तो खाली हात कधीच जात नाही. तो येताना जरी रडत येत असला तरी जाताना नेहमी तो हसतच जाणार. हा माझा हे माझे वचन आहे. आणि तुम्ही इथून मागे बघा, त्या ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये जे काही बदल झाले ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळेच झालेले आहेत. आजपर्यंत माझ्या आयुष्याचा प्रवास बघितला तर खूप म्हणजे खूप खडतर होता आणि इथून पुढेही माझी खात्री आहे की म्हणजे आजपर्यंत जे स्वामींनी मला दिलेलं आहे ते म्हणजे मी तुम्हाला शब्दात वर्णन करू शकत नाही. सांगताना सुद्धा मला एवढं मन भरून येत आहे की स्वामी म्हणजे कोणत्या रूपात येतात आणि आपली कधी मदत करून जातात हे आपल्याला कळत सुद्धा नाही. आणि खरंच आपण ओळखायला कमी, स्वामींना ओळखायला कमी पडतो, हेच आपलं दुर्भाग्य म्हणावं लागेल. स्वामींचा संकेत आपण ओळखला पाहिजे, स्वामींची लीला आपण ओळखली पाहिजे आणि स्वामींवरती आपण विश्वास ठेवला पाहिजे, श्रद्धा ठेवली पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्ही स्वामींच्या सेवेत आहात, स्वामींची सेवा करता आहात, तोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये कधीच कशाची कमी भासणार नाही. त्यातही सांगतात की मी मोठी कुठलीच अशी सेवा करत नव्हते, चालता बोलता फक्त स्वामींचं नामस्मरण आणि तारक मंत्र एवढीच सेवा करायचे, कारण माझ्याकडून तेवढं होत नव्हतं. कारण मला शेतातली कामं, ह्या गायांचं सगळं काही एकटीलाच बघावं लागायचं, त्याच्यामुळे मला त्यातून वेळ मिळत नव्हता. जेवढा काही वेळ मिळेल त्यातूनच मी स्वामींची सेवा करायचे, पण तेवढ्या सेवेने सुद्धा स्वामींनी माझं खूप म्हणजे खूप मोठे संकट दूर केलेली आहेत आणि याचाच अनुभव आज मी तुमच्या समोर शेअर केलेला आहे. खरंच हा जो कोणी अनुभव ऐकेल ना त्याच्याही आयुष्यामध्ये स्वामी नक्की प्रकाश देतील, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर बघा, ह्या ताईंनी खूप छान शब्दामध्ये आपल्याला ताईंचा अनुभव शेअर केलेला आहे. कारण स्वामींची लीला इतकी अगाध आहे ना की जो कोणी स्वामींच्या सेवेत येतो तो कधीच वाया जात नाही आणि जो कोणी स्वामींना शरण येतो त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.